शिवाजी पार्क परिसरामध्ये निवडणूक आयोगाने कारवाई केलेली आहे. शिवाजी पार्क परिसरातील मोदींचे बॅनर्स हटवलेले आहेत. शिवाजी पार्कवरती उद्या महायुतीची सांगता सभा पार पडते. महायुतीचे सर्व अनधिकृत बॅनर्स निवडणूक आयोगाने हटवलेले आहेत. मोठ्या पोलीस बंदोबस्तामध्ये हे बॅनर्स हटवण्यात आलेले आहेत. श्रेयस सावंत आमचे प्रतिनिधी यांनी आढावा घेतलाय, पाहूया.
ती जी सर्वात मोठी सभा जी मानली जाते ती आता शिवतीर्थावर होणार आहे आणि खऱ्या अर्थानं त्या सभेची तयारी जी आहे ती आता सुरू आहे. खरं माझ्या मागे बघू शकाल तुम्हाला मंच दिसतोय, जो मंचावर खऱ्या अर्थानं पंतप्रधान नरेंद्र मोदी, मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि महायुतीचे सगळे प्रमुख नेते याच मंचावर बसणार आहेत. आता आपण बघतो तर सगळेच जे मजदूर आहेत ते खऱ्या अर्थानं काम करताना दिसतात आपल्याला. ही जी सभा आहे ती सगळ्यात मोठी सभा मानली जाते आणि ती सभा यासाठी आहे कारण पहिल्यांदा बहुधा पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे एकाच मंचावर येणार आहेत. महायुतीची जाहीर सभा आहे कारण वीस तारखेला खरं तर निवडणुका इकडच्या घोषित आहेत, त्यामुळे निवडणुका इकडे होणार आहेत आणि त्या कारणाने ह्या सभेकडे सगळ्यांचं लक्ष आहे. ही खऱ्या अर्थानं महायुती सभा आपण बघतो तर चेअर्स पण लावण्यात आले आहेत. जे चेअर्समध्ये आहे ते खऱ्या अर्थानं चेअर जे आहेत म्हणजे ते एक सोफा सेटिंग्स आहेत, त्याच्याला चेअर्स आहेत, त्याच्याला चेअर्स लावले गेले, म्हणजे तीन टप्प्यात खऱ्या अर्थानं या सगळ्या गोष्टीची विभागणी जी आहे ती करण्यात आली आहे. जे निमंत्रित असतील ते या सीटवर, त्याच्या मागे अजून निमंत्रित जी लोक आहेत ती बसतील आणि त्याच्यानंतर खऱ्या अर्थानं सर्वसामान्यांसाठी पण हा पूर्ण शिवाजी पार्क जो आहे तिकडे आता चेअर्स लावण्यात आले आहेत. शिवाजी पार्कवर ही सभा असल्यामुळे कुठे ना कुठे सगळ्यांचंच लक्ष या सभेकडे असणार आहे. या सभेत खऱ्या अर्थानं पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील किंवा मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे काय बोलतील ह्याच्याकडे आता सर्वांचं लक्ष लागलं आहे. मात्र महायुतीची सभा जी आहे ती या शिवतीर्थावर होताना दिसतंय आणि या शिवतीर्थावर आता उद्या जी सभा आहे त्याची जय्यत तयारी आता इथे सुरू झालेली आपल्याला बघून येतोय. श्रीकांत सोबत श्रेयस सावंत, pudhari news, Mumbai.